सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या गोराणे गावामध्ये अतिक्रमित जागेच्या वादातून गावचे उपसरपंच नंदू रावण पाटील यांच्या शेतालगत उभे असलेल्या जेसीबी आणि शेतातील झोपडीला काही समाजकंटकांकडून आग लावण्यात आली असल्याचा प्रकार घडलाय. आज पहाटेच्या सुमारास या ठिकाणी आग लागली असल्याचा प्रकार माहिती पडताच ग्रामस्थांनी अग्निशमन दलाला पाचारण केलं. मात्र तोपर्यंत जेसीबी आणि झोपडीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. या घटनेमध्ये जवळपास वीस लाख रुपयांचे नुकसान झालं असल्याचं नुकसानग्रस्त नंदू पाटील यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
पाटील. मी नंदू रावण पाटील, राहणार गोराणे, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. मी या गोराणे गावाचा उपसरपंच असून प्रितेश पृथ्वीराज कदम, चैतन्य पृथ्वीराज कदम, पृथ्वीराज राजधर कदम आणि परमिलाबाई राजधर कदम यांनी गोराणे गावठाण या जागेवर अतिक्रमण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या ठिकाणी जे सी बी आणून जे सी बीच्या साह्याने त्यांनी खोदकामाचे खड्डे खणले. त्याला मी विरोध केला उपसरपंच या नात्याने. तर त्यांनी तो राग ठेवून माझ्या गोराणे गावात शेतात झोपडी आणि जे सी बी याला आग लावली. त्या आगीत जे सी बी, झोपडीचे सर्व साहित्य सर्व आगीत खाक झालं. संसार, पूर्ण संसार होता तो आगीत खाक झाला. याच्यात आम्ही आम्हाला जसे बी वार्ता कळली तसंच आम्ही या ठिकाणी पोहोचलो. सर्व नातेवाईक पोहोचले, गावातील सर्व मंडळी आमच्या अगोदर पोहोचलेली होती. तर ते पाणीच्या टँकरच्या साहाय्याने पाणी मारत होते विझवण्याच्या, त्यांनी अतोनात प्रयत्न केला. तर सर्व याच्यात सर्वांनी सहकार्य केलं, पण पृथ्वीराज कदम आणि त्याचे सर्व परिवाराला योग्य ती शिक्षा झाली पाहिजे अशी आमची या ठिकाणी मागणी आहे.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.